जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम नमो श्री स्वामी समर्था. आज आपण या क्षणी आपण सर्वजण आपल्या मनातील काळजी, चिंता, दुःख, वेदना, हताशपणा हे सर्व विसरून फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थांच्या चरणामध्ये स्थिर होऊया. स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, ते साक्षात दत्तावतार होते. त्यांच्या नावाचा उच्चार जरी आपण ऐकला किंवा केला तरी दैवी शक्ती आपल्या भोवती निर्माण होते. आज आपण अशी एक प्रार्थना करणार आहोत जी आपल्या जीवनात शांतता, स्थैर्य आणि कृपेचा वर्षाव करेल. सगळ्यात पहिलं नमस्कार आणि आत्मसमर्पण. स्वामी समर्थांच्या चरणी आपल्याला आत्मसमर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. त्यासाठी आपण पुढील प्रार्थना म्हणावी. स्वामी समर्थ महाराज, तुम्हाला माझा कोटी कोटी प्रणाम. माझं मन अस्थिर आहे, व्याकुळ आहे, थकलेलं आहे. या जगाच्या गोंगाट्यात माझं आत्मभान हरवून गेलं आहे. स्वामी, माझ्या हृदयात तुमचं स्थान द्या. माझ्या मनाला तुमच्या चरणांमध्ये स्थैर्य द्या. स्वामी, माझ्या मनावर जे काळोख्याचं जाळं पसरलेलं आहे ते तुम्ही तुमच्या कृपादृष्टीने दूर करा. मला तुमच्या दयाळू नजरेनं एक दर्शन मिळू दे. असं म्हणून आपण स्वामी समर्थांना नमस्कार करायचा आहे आणि आपले आत्मसमर्पण करायचे आहे. ज्यांना कर्ज, संकट आणि दुःखातून मुक्तता हवी आहे त्यांनी पुढे दिलेली प्रार्थना करायची आहे. स्वामी समर्थ, तुमचं नाव घेताच संकट नाहीशी होतात, पण तरीही माणूस विसरतो आणि चिंता वाढतो. आज मी तुमच्यासमोर हात जोडून प्रार्थना करतो. माझ्या घरावर, माझ्या मनावर, माझ्या आयुष्यावर ज्या कर्जाचं, दुःखाचं आणि संकटाचं जाळं आहे ते तुम्ही तुमच्या कृपेने छेदून टाका. स्वामी, माझ्या कुटुंबात सुख शांती राहू दे. घरात पैशाचा, प्रेमाचा आणि आरोग्याचा प्रवाह सतत वाहत राहू दे. तुमची कृपा जशी भक्त बाळाप्पावर होती तशीच कृपा माझ्या जीवावरही राहू दे. असं म्हणून आपल्याला स्वामींना प्रार्थना करायची आहे. आता मनशांती आणि आत्मबलासाठी आपण प्रार्थना करूया. स्वामी समर्थ, कधी मन खचतं, कधी थकून जातं, कधी वाटतं की काहीच उरलं नाही आणि अशा क्षणी तुमचं नाव घेताच नवसंजीवनी मिळते. स्वामी, मला आत्मविश्वास द्या. माझ्या मनातील सकारात्मक विचार जळून जाऊ देत. तुमच्या पवित्र ओम नमो श्री स्वामी समर्थ मंत्राने माझं मन स्थिर होऊ दे, शांत होऊ दे आणि समाधानी देखील होऊ दे. ओम नमः श्री स्वामी समर्थ, ओम नमः श्री स्वामी समर्थ, ओम नमः श्री स्वामी समर्थ. हे उच्चार मनोभावे करत राहा. मनातील प्रत्येक ताण, चिंता हळूहळू विरघळताना तुम्हाला जाणवेल.
आता भक्तीची भावना आपल्याला कशी सांगायची आहे, कशी प्रार्थना करायची आहे. स्वामी, तुम्ही माझे पालक, माझे गुरु, माझे रक्षक आहात. मी तुमचं बालक आहे आणि तुमच्याशिवाय माझं काहीच नाही. तुमच्या आश्रयात घेऊन मला नवीन दिशा मिळाली. जसं एका मुलाला आईचा हात लागला की भय नाहीसं होतं, तसं तुमचं नाव घेताच माझ्या सर्व भीती नाहीशा होतात. स्वामी, मी काही मागत नाही, फक्त तुमचं प्रेम, तुमचं संरक्षण आणि तुमचं सततचं स्मरण मिळू दे. आता स्वामींच्या कृपेची अनुभूती आपण घेऊया. सगळ्यांनी डोळे बंद करा. स्वामींचं तेजस्वी रूप डोळ्यांसमोर आणा. डोक्यावर भगवी टोपी, अंगावर कमंडलू आणि हातात दंड आणि डोळ्यांमध्ये अनंत करुणा. हे आपल्याकडे पाहत आहे, हसत आहेत. त्यांच्या हसण्यातून दयाळूपणा, प्रेम आणि शक्ती येते. त्या तेजाकडे बघा. तुमच्या आयुष्यावर त्यांच्या हाताचा वरदहस्त आहे. तुमच्या सर्व समस्या, काळजा, अडचणी त्या प्रकाशात विरघळून जात आहेत. मन शांत होते, हृदय हलकं होते आणि स्वामींचं तेज सर्वत्र पसरलेलं आहे. आता डोळे उघडा आणि आपल्या परिवारासाठी प्रार्थना करा. स्वामी समर्थ महाराज, माझ्या परिवारावर तुमची कृपा असू दे. आई वडिलांना आरोग्य दे, मुलांना ज्ञान आणि सद्बुद्धी द्या. घरात ऐक्य राहू दे, प्रेम राहू दे आणि तुमचा नामजप अखंड चालू राहू दे. प्रत्येक सकाळ तुमच्या नावाने सुरू होऊ दे आणि प्रत्येक रात्र तुमच्या कृपेनेच संपो. आता सर्व समाजासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. स्वामी समर्थ, संपूर्ण जगावर तुमची कृपा राहू दे. ज्यांना अन्न नाही त्यांना अन्न मिळू दे. ज्यांना ज्यांना घर नाही त्यांना आसरा मिळू दे. ज्यांच्या मनात दुःख आहे त्यांना शांतता लाभू दे आणि ज्यांच्या हृदयात तुम्ही आहात त्यांची भक्ती वाढत राहू दे. स्वामी समर्थ महाराज, आज या प्रार्थनेत आम्ही तुमचं स्मरण केलं, तुमचं ध्यान केलं आणि तुमचं नाम घेतलं. या प्रार्थनेचा स्पर्श ज्या ज्या घरात जाईल त्या प्रत्येक घरात तुमचं आशीर्वादाचं प्रकाश राहू दे. स्वामी समर्थ, तुम्ही आमचे जीवनदीप आहात. तुमचं नाव म्हणजे आमचं रक्षण आहे. ओम नमः श्री स्वामी समर्थ. ओम नमः श्री स्वामी समर्थ. ओम नमः श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.